यावेळी मोदींच्या मंत्रिमंडळात काही नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. मात्र या मंत्रिमंडळात Ajit Pawar गटांना स्थान देण्यात आलेलं नाही. यावरून खासदार सुप्रियाताई सुळेंना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता पाहूयात त्यांची प्रतिक्रिया. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
Ajit Pawar गटाला एकही मंत्रिपद मिळत नाही अशी आतापर्यंतची बातमी आहे. काय तुमचं?
खरं तर दुसऱ्यांच्या घरात फार कोणी ढवळाढवळ करू नये या मताची मी आहे आणि मी 10 वर्ष भारतीय जनता पक्षाचं आणि मित्र पक्षांचं नातं फार जवळून पाहिलं आहे. त्याच्यामुळे मला काय फार आश्चर्य वाटलं नाही, कारण अनेक त्यांचे मित्रपक्ष आज आमच्याबरोबर आहेत. त्याच्यामुळे आणि देशातले म्हणजे काश्मीर टू कन्याकुमारी, त्यामुळे ते मित्रपक्षांची कसे वागतात हे आम्ही अनेक वर्ष पाहिलेलं आहे. आणि आपल्याला आठवत असेल की आम्ही जेव्हा काँग्रेस पक्षावर एकत्र काम केलं त्यावेळी आपले 8 का 9च खासदार होते, तेव्हा आदरणीय पवार साहेबांना 2 कॅबिनेट मंत्रालय होती, प्रफुल्लभाईंना इंडिपेंडंट चार्ज दिलं होतं आणि संगमा साहेबांची मुलगी MOS होती. म्हणजे आमच्याकडे 9 असताना 3 म्हणजे 2 खाती कॅबिनेटची प्लस म्हणजे 2 कॅबिनेटची खाती, अडीच खाती आदरणीय पवार साहेबांकडे होती, एक MOS प्रफुल्लभाईंकडे आणि एक अगाथा संगमा ज्या पहिल्यांदाच निवडून आल्या त्या अगदी यंग होत्या, त्या मला वाटतं 26-27 वर्षाच्या जेमतेम होत्या. त्यामुळे त्यावेळीस काँग्रेस, Rashtrawadi काँग्रेस पक्षांनी एकामेकाचा नेहमी मान सन्मान करूनच आम्ही काम केलंय. त्यामुळे आम्हाला असे काय अनुभव फारसे नाहीत, पण कानावर अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाने त्यांच्या मित्रा पक्षांचे जे काही आहेत कुणकुण ती 10 वर्ष मी ऐकते, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही. खरंच सांगू, मी दुसऱ्यांच्या घरात फार बघत नाही, जर त्यांच्या अंतर्गत विषय तुम्हाला माहिती असेल तर मला वाटतं ते जास्त बोलले त्यांच्या आपापसातल्या संघर्षाबद्दल तर जास्ती संयुक्त येईल, कारण का त्यांच्यात संघर्ष चालला आहे हे मी तुमच्याचकडून पहिल्यांदा ऐकते. मला फारसं त्यांच्या पक्षाची फारशी काय माहिती नसते.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.